राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 2400 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. कांद्याचे बाजारभाव अजून वाढणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून अजूनही त्या ठिकाणी व्यक्त केला जातो. बघा शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अमरावतीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, लासलगाव असेल, विंचूर असेल, आळेफाटा बाजार समिती असेल, ओतूर बाजार समिती असेल, पारनेर असेल, अहिल्यानगर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चालतं पाहूयात कांद्याला कोणत्या बाजार समितीत काय दर मिळाला. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती त्या ठिकाणी अकलूज, आवक झाली बघा 225 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला अकलूज बाजार समितीमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची दुसरी जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा 270 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी 700 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 2400 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त दर त्या ठिकाणी भेटतो. यानंतर तिसरी बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पारनेर, आवक झाली बघा 4688 क्विंटल, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते. सरासरी बाजार भेटतो या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे भुसावळ जळगाव, आवक होते या ठिकाणी 15 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी 800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला या ठिकाणी भुसावळ बाजार समितीमध्ये 1200 रुपये प्रति क्विंटल. कांद्याचे बाजारभाव हे थोडे घसरलेले आहेत. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी ओतूर, विक्रमी आवक होते ओतूर बाजार समितीमध्ये ती म्हणजे 4617 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी 1500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पुणे, आवक झाली बघा 8631 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची पुढची एका बाजार समिती म्हणजे कर्जत अहिल्यानगर, आवक झाली बघा 22 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो कांद्याला 300 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला या ठिकाणी कर्जत बाजार समितीमध्ये 1200 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी मंगळवेढा सोलापूर, आवक होते या ठिकाणी 3 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो 800 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला मंगळवेढा बाजार समितीमध्ये 1000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी कामाठी, आवक झाली बघा 11 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कामाठी बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढची जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी अकोले, आवक झाली बघा 1756 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो एक कांद्याला अकोले बाजार समितीमध्ये 150 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला अकोले बाजार समितीमध्ये 1825 रुपये प्रति क्विंटल.